आपल्या येरला ग्रामपंचायत अंतर्गत जेव्हापासून आपण सरपंच झालेले आहात तेव्हापासून काय कामाची स्थिती आहे, वस्तुस्थिती आणि किती लाखांचे किंवा कोटींचे कामं आपल्याकडून झालेले आहेत?
बघा, एक वर्षाचा कार्यकाळ मला झालेला आहे आता. त्यामध्ये माझा 6 महिन्याचा वेळ इलेक्शनच्या पिरियडमध्ये निघून गेला. त्याच्यानंतर मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्वात प्रथम माझ्या गावच्या ज्या शाळा आहे दोन्हीची तिथलं काम केलं. मी त्यांना डिजिटल बनवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही फोटो घेऊ शकता शाळेच्या. गोधनीला 2 शाळा बनवल्या, येरल्याला एक. त्याच्यानंतर स्वच्छतेच्या याच्यावरती लागलो आणि जे दुरावस्थेत पडलेले संडास होते त्याच्यावरती मी प्रथम हे केलं आहे. त्याच्यावरती एकदम स्वच्छ आणि सुंदर संडास बनवलेले आहे मी इथे. यानंतर दलित वस्तीच्या माध्यमातून माझ्यापाशी आता कमीत कमी 11 कामं मंजूर आहे. काही निधी अभावी अडलेले आहे पण चालू आहे. एक समाज मंदिरचं काम चालू आहे, स्मशानघाटामध्ये सभामंडप चालू आहे, कचरा निस्तारांचा शेड चालू आहे. त्यानंतर आता मी वार्ड नंबर 1मध्ये 3 रोड गट्टू बनवून लावण्यात गेले. जिथे म्हणजे रस्ता नव्हता, चिखल राहत होता, तिथे आता गट्टूचं माझं काम चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बरेचसे काम होणार. जनसुविधेचे सुद्धा कामं सँक्शन आहे पण निधी अभावी अडलेले आहे. लाखापर्यंतचे माझ्या एका वर्षात काम झालेले आहे आणि अजून ती 25-30 लाखाची कामं माझे सँक्शन होऊन आहे. त्यात स्टार्ट म्हणजे सुरुवात व्हायची आहे त्या कामाला.
किती लाखांची निधीचं आणखी काम बाकी आहे आणि आपण किती निधी खेचून आणणार आहात?
बघा, निधीचा विषय असा आहे, ते जिल्हा परिषद आता डिझेल झाल्यामुळे तिथून निधी आता जास्त भेटणार नाही. आता आमचा सर्वात फोकस आहे आमदारावरती आणि खासदारावरती. खासदार साहेबांसुद्धा 10 लाख रुपये मंजूर म्हणजे देण्याचं मान्य केलेलं आहे. माझे कमीत कमी 6 ते 7 ठराव आमदार साहेबापाशी आहे, पण ते मार्चच्या नंतर त्याच्यावरती विचार होईल.
रस्त्यांचं म्हटलं की रस्ते कुठे कुठे आपण बनवलेले आहेत, कारण येरला ग्रामपंचायत एक आधी खालवलेली होती आणि खूप त्या खस्ता एकदम म्हणजे कामं काहीच नव्हते, तर आपण आल्यानंतर हे राहील.
नाही, रस्त्याचं असं आहे, रस्त्याचं जाळं तर चांगलंच आहे माझ्या गावामध्ये. फक्त आता काय, रस्ते खूप पूर्वी बनल्यामुळे त्याची अवस्था थोडीशी खराब झाली. लोकांनी पाईपलाईनसाठी खोदले आहे, पण त्यामध्ये आता दलित वस्तीमध्ये माझा ते 8 दिवसामध्ये 1-2 कामं रोडची चालू होणार आहे.
मोदी आवास योजना आणि NMRDA प्रधानमंत्री आवास योजनाच्या अंतर्गत आपले आवास योजना अंतर्गत काय काय लाभार्थी आपल्याकडे आले, किती लोकांचे लाभार्थींना आपण आवास योजनेचे कामं केलेले आहेत?
नाही, मी यावर्षी तर मोदी आवासमध्ये 6 घरं आपण दिलेले आहे आणि
मोदी आवासमध्ये NMRDचे आमच्या इथं 6 मंजूर झाले होते, ते पूर्ण झाले कामं.
NMRDचे जे काम आहे ते 6 मंजूर झालेले आहे.
सार्वजनिक शौचालयांना पण परवानगी सरकारकडून देण्यात आली होती की जिथे शौचालय नाही तिथे हागणदारी मुक्त गाव, या अंतर्गत आपल्या काय किती शौचालय आपण गावात बनवलेले आहे?
आमचं इथं एक 10 युनिटचं जुनं शौचालय आहे. ते आताच सांगितलं सरपंच साहेबांनी की ते व्यवस्थित होतं, तर पूर्ण दुरुस्त केलं. आज पॉस एवढं सुंदर बनवलं आहे की तिथं कोणताही माणूस गेला तरी म्हणजे नाक दाबणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि एक इकडे आम्ही अपंगासाठी व अदरसाठी इकडे एक बनवलं आहे दुसरं नवीन सार्वजनिक शौचालय इकडे झोपडपट्टी एरिया. तर आमचे दोन्ही सार्वजनिक शौचालय व्यवस्थित सुरू आहे. त्याची साफसफाई वगैरे हप्त्याची होत जाते. आम्ही त्याच्यासाठी साफसफाईसाठी एक माणूस ठेवला आहे. तो परमेश्वरचा माणूस येतो आठवड्यातून दोनदा आणि साफ करून तो जातो.
आपल्या ग्रामपंचायतमध्ये किती असे सरकारी योजना आलेले आहे आणि त्याचा फायदा इथल्या ग्रामपंचायतच्या लोकांनी घेतलेला आहे?
जनरली शासनाच्या जेवढ्याही योजना आहे त्या योजनाचा आम्ही दवंडीद्वारे गावात लाभार्थ्यांना माहिती पुरवतो. जसं आता लाडली बहीण योजना पूर्ण महिलांनाच त्याचा लाभ दिला आहे. वयोश्री योजना वृद्धांसाठी 3000 रुपये साहित्य खरेदीसाठी. त्याच्यानंतर समाज कल्याणची एक योजना आली होती आता
अपंग.
अपंगासाठी, ते त्यात आमचे 2 लाभार्थी मंजूर झाले. 2 लाभार्थीला साहित्य मिळालंही आहे. एकाला झेरॉक्स मशीन मिळाली, एकाला दुसरं साहित्य मिळालं आहे. सर्वच योजनात आम्ही लाभार्थी पाठवतो आहे. सर्व योजनात म्हणा किंवा सर्व शासनाच्या जेवढ्या काही आहे त्याच्यात आम्ही आमचे प्रस्ताव टाकतोच गावचे.
सर, गांव का क्या CCTV footage कब से बंद है?
सर, ये नेशनल हाईवे का काम चालू हुआ तब से हमारे CCTV footage बंद है. ये अभी उनका क्लिअर होने का यहाँ का काम. आमच्या गावात CCTV कॅमेरे 36 कॅमेरे प्रत्येक चौका चौकात आम्ही लावले होते. ग्रामपंचायत मध्ये दुसरं एक सेटल होतं, त्याच्यात 6 कॅमेरे होते, ज्याच्यात शाळेचा भाग, समोरचा भाग त्याच्यात कव्हर झाला होता. असे 36 न 6 42 कॅमेरे टोटल आमचे लागले गेले आहे. परंतु ह्या रोडच्या कामामुळे ते आमची वायरिंग सगळी तोडल्या गेली त्यानं, त्याच्यामुळे ते आता आम्ही मग सेटअप पूर्ण काढून ठेवलं आहे आणि हे रोडचं काम झाल्यावर पूर्ण रोड पुन्हा सुरू होईल.
आपण पुन्हा काय योजना आणणार आहे, इथे असा काय विचार आहे?
आता इथे एक आम्ही खासदार साहेबांना मंगल कार्यालयासारखं सभागृह मागितलं आहे मोठं, जेणेकरून गावातील नवीन तरुणांना तिथं काही नाटकाची वगैरे प्रॅक्टिस करता येईल किंवा कुठल्या संभाषणाची प्रॅक्टिस करता येईल. गावातले छोटे मोठे कार्यक्रम होईल, गरीब गुद्याचे सोहळे होतील, असा आमचा एक मानस आहे, एक तो मानस आहे. त्याच्यानंतर प्रत्येकाले पाणी, वीज आणि निवारा हे आमचं प्रथम उद्दिष्ट आहे. ते पूर्णत्वास आल्यातच आहे, कारण घरकुल योजनेत आम्ही जे ब यादी ड यादी होती घरकुल आवास योजनेची ते पूर्णच दिलेली आहे. त्याच्यानंतर रमाई आवास योजनेत जेवढ्या लोकांकडे कास्ट सर्टिफिकेट होते SC समाजाच्या तेवढ्याने लाभ दिला गेला आहे. आता जे कोणी शिल्लक राहिलं त्याला कास्ट सर्टिफिकेट बनवायला मी विनंती केली आहे. आणि शबरीमध्ये लाभार्थी पूर्ण झालेले आहे. ज्यांच्याकडे कास्ट नाही आहे त्याला कास्ट बनवण्यासाठी सांगितलं आहे, कारण रमाई आणि शबरी आवास योजनेचा प्रस्ताव त्यांची कास्ट सर्टिफिकेट असल्याशिवाय त्याला लाभ मंजूर होत नाही.
पाण्याची काय व्यवस्था आहे सर?
पाण्याची व्यवस्था सर आमच्या इथं नळ योजनेच्या 2 विहिरी आहे, एक बोर आहे.
बोरवरून, विहिरीवरून आमच्या इथं पाणी घेतले जाते. तसंच गावकऱ्यांना आम्ही 10 रुपये कॅनप्रमाणे घरपोच घरपोच फिल्टरचं पाणी सेवा पुरवत आहोत.
जनसंख्या किती आहे सर?
दोन्ही गाव मिळून 2464 आहे.
आता नवीन प्लॅन तर माझा असा आहे की ग्रामपंचायतचा जो एरिया आहे, जसं ग्रामपंचायतचं पाण्याच्या ज्या ह्या विहिरी आहे, बोरवेल आहे, त्याला सौर ऊर्जेवर जोडायचं आहे मला आणि वीजमुक्त ग्रामपंचायत करायची. त्यासाठी माझे प्रस्ताव बनवणं चालू आहे. त्याच्या निधी आता उपलब्ध झाल्याच्या नंतर सौर ऊर्जेचे मी कोटेशनसुद्धा मागवलेले आहे, कारण की बिल खूप येते आहे ग्रामपंचायतला. त्याच्यामुळे आम्ही आता सौर ऊर्जेवर ते एक प्रोजेक्ट आम्ही राबवत आहे.
रोजगारची काय व्यवस्था केलेली आहे तुम्ही गावात?
हे शहरालगत असल्यामुळे इथे सर रोजगाराचं कसं आहे, जनरली काही कुटुंब इथं कंपन्यात वगैरे जातात आणि जनरली लोकांचा इथं दुग्ध व्यवसाय, बिझनेस आहेच.
आपल्या ग्रामपंचायतला जनतेचा काय एक प्रतिसाद मिळतो आपल्याला?
जनतेचा प्रतिसाद चांगला आहे मॅडम, कारण आपण प्रत्येकाला एक कमीत कमी वेळात सर्व सेवा देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आणि आजपर्यंत जेवढेही कुटुंब आपल्याकडे आले ज्या ज्या उद्देशानं, त्याचा तो उद्देश आपण सफल करून त्यांना पाठवला आहे. जसं आरोग्याचं इथं उपकेंद्र आहे फेटरीला.
आरोग्याची काय व्यवस्था आहे आपल्याकडे?
इथं सेंट जोसेफ हॉस्पिटल आहे, प्रायव्हेट आहे पण सेंट जोसेफ हॉस्पिटल मोठं हॉस्पिटल आहे.
ते हॉस्पिटल कसं असते, ते त्या रेंजमध्ये देते. फेटरीला असल्यामुळे आम्हाला मिळत नाही ते. गोंडखैरीच्या नंतर फेटरी, फेटरीनंतर गुमथळा, गुमथळ्यानंतर धापेवाडा, अशी त्यांची रेंज असते जिल्हा परिषदची. त्याच्यामुळे एकदम 2 किलोमीटरमध्ये देत नाही.
इथनं 5 किलोमीटरवर कळमेश्वरचं आरोग्य उपकेंद्र आहे आणि गोंडखैरी आमची PHC पडते.
कळमेश्वर पण आहे.
सर, अचानक काही अपघात झाला किंवा काही आढळून आलं तर अशा वेळेस आपल्याला ॲम्ब्युलन्सची कशी सेवा मिळते इथे?
सेंट जोसेफ हॉस्पिटलमार्फत आम्हाला मिळते.
सेंट जोसेफ ॲम्ब्युलन्स अवेलेबल होते.
इथं अर्ध्या किलोमीटरवरच आहे ते.
आपण ग्रामपंचायततर्फे आपल्या जनतेला आणखी काय एक आश्वासन देऊ इच्छिता आणि समोरच्या वाटचालीसाठी त्यांना काय सांगू इच्छिता?
नाही, लोकांना आश्वासन द्यायचा प्रश्नच नाही. आम्ही कामच करतो आहे ना. लोकांना जे जे समस्या येऊन राहिल्या त्या निपटवण्याचा प्रयत्नच करतो आहे आम्ही. आश्वासन देऊन काम नाही होणार ना, ते पूर्ण नाही होत कधीच.
आवास योजनेअंतर्गत किती लाभार्थींनी लाभ घेतला आहे?
मॅक्झिमम आता इथं सुरुवातीपासून जर विचार केला तर 150 पाऊन 200च्या वर लाभार्थीने हा लाभ घेतला आहे. म्हणजे प्रथम प्रधानमंत्री आवास योजना, रमाई योजना आणि शबरी योजना, तसेच NMRDची योजना व मोदी आवास योजना असे पकडले तर 150च्या 200च्या आसपास तरी झाले आहे.
आवास योजनेअंतर्गत काही माहिती अशी आढळून आलेली आहे की एकाच घरात राहणाऱ्या 3 ते 4 व्यक्तींना आवास योजनेचा लाभ मिळालेला आहे.
त्याचं कसं आहे, जसं आता दोन भाऊ आहे. पहिले एका वडिलाच्या घरी दोन भाऊ एकत्र राहत होते, तोपर्यंत त्याचं ठीक होतं. पण नंतर लग्न झाल्यानंतर त्यांचे परिवार वेगवेगळे झाले, वेगवेगळे झाले, त्यांच्या त्या एका घरात दोन इश्यू झाले. आता ते त्यांनी ते दोघांच्या नावाने दोन्ही घरं केले. मग एका भावाने जर घर दिलं तर दुसऱ्या भावाला घर देणं चुकीचं नाही ना? त्याचे राशन कार्ड वगैरे सगळे डॉक्युमेंट्सली किंवा प्रत्यक्षरित्या जर पाहिला आपण तर ते वेगवेगळेच आहे आणि त्याचं सगळं कागदपत्र वेगळे असल्यामुळे, त्याचा परिवार वेगळा असल्यामुळे आणि परिवाराची संकल्पना अशी आहे, नवरा बायको आणि मुले, त्या आधारावर जर ते योग्यतेत असेल, त्याची कास्ट वगैरे असेल, त्याचे पूर्ण डॉक्युमेंट्स असेल, त्याच्या नावावर जागा असेल, तरच आपण त्यांना लाभ देऊ शकतो. त्याच निकषानुसार त्यांना आपण लाभ दिलेला आहे.